ज्या पद्धतीनं महागाई वाढली, गॅसचे भाव वाढले, पेट्रोल डिझेलचे भाव वाढले, ज्या पद्धतीनं सोन्याच्या किमती वाढल्या, संतापलेल्या एका महिलेनं ज्या पद्धतीनं प्रतिक्रिया दिली, खरोखरच तुम्हाला सुद्धा तिचा संताप ऐकल्यावर तुम्हाला सुद्धा कळेल की महागाई किती गगनाला भिडले, हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळेल. तर तिने सांगितलं, गल्लीतल्या कुत्र्याला मतदान करू परंतु मोदी सरकारला किंवा मोदींना मतदान करणार नाही. तर त्या पत्रकाराने जेव्हा त्यांना पुन्हा विचारलं की नक्की असं का तुम्ही बोलताय, ते सुद्धा तिने काय सांगितलंय तुम्ही न स्पष्ट काय बोलले ती आणि तिचा राग काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्या. तर पहा ती नक्की काय बोलते.
किसी गली के कुत्ता को वोट देंगे, सुनिए, किसी गली के कुत्ता को वोट देंगे लेकिन मोदी सरकार को कभी नहीं.
किसी गली के कुत्ता को वोट देंगे म्हणजे गल्लीतल्या कुत्र्याला वोट देऊ पर कधी मोदी सरकारला वोट देणार नाही, मत देणार नाही असं तिनं सांगितलंय. तर त्यावरती पत्रकार विचारतो असं का, तर त्यावरती उत्तर काय देते ऐका.
बात कर रहे हैं आप, ऐसा क्यों बोल?
अगर आपको अपनी बेटी बहन की इज्जत बचानी है ना तो आपको यही चुनना होगा.
त्यावर तिने प्रतिक्रिया देताना सांगितलं, आपल्या बहिणीची, आपल्या बेटीची, आपल्या महिलांची जर तुम्हाला सुरक्षा असेल तर आपल्याला हेच पाहावं लागेल आणि हेच निवडावं लागेल, म्हणून त्यांनी मोदींना कधी मतदान करणार नाही असं सांगितलं. पुढे ती काय म्हणते,
क्यों मोदी जी से इज्ज- बहन बेटी का इज्जत खतरा है?
अगर इज्जत बचता ना तो वो रेपिस्टों को संस्कारी बता के समय पूरा होने से पहले, सजा पूरा होने से पहले उसको रिहा नहीं करते और सुप्रीम कोर्ट को मजबूर नहीं करते कि उनको वापस लाना पड़ा जेल में.
तर त्या पत्रकाराने पुढे प्रश्न केला तर तुम्ही असं का म्हणताय, तर त्याने सांगितलं जर तुम्हाला बेटीची बहिणीची जर तुम्हाला खरोखरच चिंता असती तर ज्या रेपिस्टी म्हणजे ज्यांनी रेप केला आहे त्यांना तुम्ही त्यांची सजा पूर्ण होण्याआधी सोडण्याचं जे पाप केलं आहे ते तुम्ही केलं नसतं आणि पुन्हा न्यायालयाला पुन्हा त्यांना अरेस्ट करावं लागतं आहे, अशा प्रकारचं त्यांना कारवाई करावी लागली नसते असं ती सांगते.
मोदी जी तो बोलते हैं बेटी बचाओ बेटी पढ़ाओ का नारे देते हैं, बेटियों को
Modi जी थूक कर चाटने वाला काम करते हैं.
तर पुढे पत्रकार विचारतोय तर मोदी बेटी बढाव बेटी पढाव हे नारे करतात, हे नारे लावतात आणि हे त्यांचं आव्हान आहे, त्यांचं आश्वासन आहे, ही त्यांची मोहीम आहे. मग त्यावरती ती प्रतिक्रिया देताना म्हणते मोदीजी थुक्कर चाटणेवाली व्यक्ती आहे, म्हणजे थुंकलेली चाटण्याची त्यांची सवय आहे असं ही महिला त्या पत्रकाराला उत्तर देते. पुढे ती काय म्हणते ते ऐका आणि तिचा संताप ऐका.
क्या बात कर रही हैं आप?
जब कभी ये योजना ला देते हैं, कभी बंद कर देते हैं, कभी ड्राइवर वाला प्रस्तावना ला देते हैं, कभी वापस ले लेते हैं. अरे भैया तुम समझ लो, कभी दो हजार का नोट लाते हैं फिर बंद कर देते हैं. तुम दूसरों के काम पे सवाल उठाते हो, तुम्हारा लाया गया काम तो छह महीना नहीं चला पाए.
तर कधी एखादी योजना आणता ती लागू करता आणि पुन्हा ती बंद करता, कधी कधी ड्रायव्हरांचा जो कायदा आणला तो लागू करता, तो मागे घेता, अशा प्रकारे ते करता तुम्ही. म्हणजे तुम्ही आणलेली योजना सहा महिने चालत नाही आणि तुम्ही बंद करता, तर तुम्ही दुसऱ्याच्या कामावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करता, त्याच्यापेक्षा आपले स्वतः केलेले कामं त्यावरती फोकस करा असं त्या महिलेचं मत आहे. तर तिच्या मतावरती तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करा. वाढलेली महागाई, सोन्याच्या किमती, पेट्रोल डिझेलचे भाव त्याच पद्धतीने शेतकऱ्यांवर झालेला अन्याय, त्याचबरोबर आपल्या महिला बेटी होत्या ज्या रेसलर होत्या त्यांच्यावरती झालेला अन्याय आणि त्याच पद्धतीनं फोडाफोडीचं राजकारण, महाराष्ट्रामधून गुजरातला गेलेले उद्योगधंदे, त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये असलेली बेरोजगारी, यावर तुमचं काय मत आहे तुम्ही नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपलं मतदान करताना महागाई लक्षात ठेवून तुम्ही मतदान कराल हीच अपेक्षा करतो. इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.